नमस्कार, Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, गरुड पुराणानुसार माणूस मृत्यू झाल्यानंतर त्याच्या घरी परत कुणासाठी येतो? माणूस मेल्यानंतर आपल्या घरी परत का येतो? तो कोणासाठी परत येतो? कोणत्या गोष्टींमध्ये त्याचा जीव जास्त अडकलेला असतो? भगवान श्री हरी विष्णू एकदा शेषनागाच्या पलंगावर विश्राम करत होते, तेव्हा गरुड तेथे येतो आणि खूप दिवसापासून गरुडाला एक प्रश्न सतावत असतो, तो म्हणजे मृत्यूनंतर देखील मनुष्य त्याच्या घरी परत का जातो? हा प्रश्न घेऊन तो श्रीहरी विष्णूकडे येतो आणि श्रीहरी विष्णूंना या शंकेचे निरसन करा अशी विनंती करतो. तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू गरुडाला अतिशय सोप्या भाषेत गरुडाच्या प्रश्नांचे निरासन करतात. भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे गरुडा, तू विचारलेला हा प्रश्न जितका साधा वाटतो तितकाच गूढ आणि खोल अर्थाने भरलेला आहे. सर्व आत्म्यांचे जीवन इच्छा निवृत्त, समाधान, मानसिक व धार्मिक अवस्था यावरच अवलंबून असते. या रहस्यमय माहितीमध्ये आपण जाणून घेणार आहोत की मृत्यूच्या क्षणी आत्म्यासोबत कोणकोणत्या अशा अलौकिक घटना घडतात, शरीर मृत्यूला कसे स्वीकारते आणि मृत्यूपूर्वी कोणते सूक्ष्म संकेत दिसायला लागतात. आत्मा शरीरातून कधी बाहेर पडतो हे तिला कळत नाही की तो आत्मा शरीरापासून वेगळा झाला आहे. कुटुंबात चालू असलेला विलाप आणि शोक, विरहाची वेदना आत्म्याच्या चेतन मनावर काय प्रभाव टाकते हे सर्व समजून घेणे ही केवळ माहिती नव्हे तर आत्मचैतन्याची ही सुरुवात आहे. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी या दिव्य प्रवासाच्या सन्मान म्हणून या व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ, जय श्री माता लक्ष्मी अवश्य लिहा. चला तर मग आजच्या या अदृश्य प्रवासाला सुरुवात करूया, ती शेवटपासून म्हणजेच मृत्यूपासून. तुम्हाला जाणून आश्चर्य वाटेल की हिंदू धर्मात 18 महापुराण आहेत. त्यापैकी एक विशेष ग्रंथ म्हणजे गरुड पुराण. गरुड पुराण हा ग्रंथ केवळ मृत्यूनंतर आत्म्याच्या रहस्यमय प्रवासाचे वर्णन करतो असे नाही, तर आत्म्याची अंतिम वेदना, तिची दिव्यता आणि कर्मांचे परिणामही उलगडून दाखवतो. या ग्रंथात सुमारे 19,000 श्लोकांच्या माध्यमातून भगवान विष्णूंनी आपल्या वाहन गरुडाला ते परमरहस्य सांगितलं आहे, जे आत्म्याच्या मृत्यूनंतर अवस्थांवर प्रकाश टाकते. प्राचीन मान्यतेनुसार गरुड पुराणाचे श्रवण केवळ मृतात्माला शांती व moksha प्राप्त करून देत नाही, तर त्या आत्म्याच्या कुटुंबियांना एक आध्यात्मिक जागृती, मानसिक समतोल आणि एक गोड अनुभूती प्राप्त होते. या ग्रंथात सांगितले आहे की मृत्यूच्या काही काळ आधी माणसाला काही सूक्ष्म संकेत जाणवू लागतात.
जसे की एखादी दिव्य शक्ती त्याला हाक मारत असते, पूर्वजांचे दर्शन होणे किंवा एखाद्या अनामिक शांततेचा अनुभव येणे, की शरीर हळूहळू शिथिल होऊ लागते. थंडी सर्वप्रथम पायापासून सुरू होते, हळूहळू ती डोक्यापर्यंत पोहोचते. श्वासोच्छवास वेगळाही असामान्य होतो, कधी जलद कधी मंद. काही वेळा मृत्यूच्या अगदी काही क्षणी आधी त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर एक अलौकिक तेज दिसून येते, जणू काही आत्मा पूर्णपणे दिव्यता अनुभवत आहे. जेव्हा जीवनाची ज्योत विझते तेव्हा आत्मा ऊर्जेच्या त्या अंतिम लहरीतून बाहेर येतो, पण त्याला हे कळत नाही की आता शरीरापासून वेगळं झालं आहे. ज्यांचे शुभकर्म असते त्यांची आत्मा सहजतेने शरीर सोडते, पण त्यांच्या पापांचे प्रमाण जास्त असते. त्यांच्यासाठी हा क्षण खूप दुःखदायक व क्लेशदायक ठरतो. आत्मा बाहेर पडल्यावर शरीर शांत आणि थंड होऊन जाते, पण आत्मा भ्रमित अवस्थेत असतो. तो म्हणतो, मी अजून जिवंत आहे, पण कोणी मला का बघत नाही? तो आपलाच आप्तजनांना म्हणतो की त्यांच्याशी बोलतो, पण त्यांचा आवाज शून्यात विसरून जातो. त्याला वाटते जणू काही स्वप्न बघत आहे, पण ते स्वप्न नसते, तर ते त्याच्या चैतन्याची एक नवीन आस्था असते. जेव्हा घरात रडण्याचा, हंबरड्याचा आवाज घुमतो तेव्हा आत्मा त्यांना थांबवायला बघते. ती सांगू पाहते की मी इथेच आहे, पण तो बोलू शकत नाही. तो फक्त हवेच्या लाटांमध्ये थरथरतो. काही आत्मा अस्वस्थ होतात, वेदना तडफडतात, त्यामुळे हवेमध्ये हलू लागतात आणि दरवाजा आपटू लागतात आणि तो आत्मा स्वप्नात येऊन आत्मजनांना दिसू लागतो. हे दृश्य केवळ एक पौराणिक संकल्पना नाही, तर आपल्या संस्कृतीतील मृत्यूनंतरच्या प्रवासाची एक गंभीर आणि आत्मचिंतनास प्रवृत्त करणारी आध्यात्मिक समज आहे. एक संदेश घेऊन आत्मा असे नेते की तिला शांती मिळावी. हा रहस्य फक्त मृत्यूचा नाही, तर जीवनाच्या गोड आणि खोल अर्थाचा संकेत सांगतो. भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, यमदूत कधी आणि कसे येतात? मृत्यूच्या काही वेळानंतर आत्मा एक वेगळी हालचाल अनुभवतो. त्याला अचानक जाणवू लागतं की काही अदृश्य, सामान्य दृष्टीला न दिसणाऱ्या शक्ती त्याच्या आसपास येत आहेत. पण आत्मा पुण्यवान असेल तर दिव्य तेजाने भरलेले देवदूत त्याला सन्मानपूर्वक स्वर्गाकडे नेण्यास येतात. पण जर तिचे कर्म अंधारमय पापाने भरलेले असेल, पापाचा घडा भरला असेल, तर भयंकर यमदूत येतात, त्याला आम्हाला पकडून तिच्या भय आणि किंचाळ यांनी भरलेल्या अवस्थेत नरकाच्या दिशेने घेऊन जातात.
पण ही यात्रा इथे संपत नाही. सर्वप्रथम आत्म्याला तिच्या संपूर्ण आयुष्याचा आरसा दाखवला जातो. प्रत्येक पुण्यकर्म तिच्या चेतनेत समाधान, आदर आणि प्रकाशाचे ज्योत पेटवतो, तर प्रत्येक पापकर्म तिला भीती आणि पश्चातापाने व्यापून टाकतो. यामुळे हळूच सांगतात, आता तुझ्या या मनुष्य लोकातील वेळ संपला आहे. भगवान विष्णू म्हणतात, हे गरुडा, आता जाणून घेऊया तो गूढकाळ जो आत्ममृत्यूनंतरच्या 13 दिवसांपर्यंत अनुभवते. गरुड पुराण सांगतो की मृत्यूनंतर आत्मा अजून 13 दिवस या लोकातच राहतो, पण ती स्थिती सामान्य नसते. तो गूढ आणि अदृश्य प्रवासाचा एक आरंभ असतो. पहिले 3 दिवस हे भ्रममोह आणि अज्ञानाचे दिवस असतात. आत्मा आपल्या मृत्यूला स्वीकारत नाही, ती आपल्या घरातच भटकत राहते. आपल्या प्रियजनांना बोलवण्याचा ती आटोकाट यावेळी प्रयत्न करत राहते की आपल्या प्रियजनांना बोलून आपण समजवून सांगावं की मी इथेच आहे, पण तिचा आवाज कुणालाच ऐकू जात नाही. जर मृत्यू वेदनादायक, दुःख किंवा हिंसक असेल तर आत्मा स्वस्थतेने वेदनांनी आणि गोंधळाने भरून जातो. चौथ्या ते 10व्या दिवशी आत्म्याला हळूहळू सत्याची जाणीव होऊ लागते. तिला समजते की आता ती शरीराचा भाग राहिलेली नाही. जर कुटुंबाने धार्मिक विधी नियमानुसार क्रिया केल्या असतील तर आत्म्याला थोडा आराम मिळतो, पण ज्या आत्म्याच्या इच्छा अपूर्ण राहिलेल्या असतात त्या अशांत आणि अस्थिर राहतात. 11व्या आणि 13व्या दिवशी आत्म्याच्या निरोपाचा काळ येतो. त्यावेळी पिंडदान आणि श्राद्धाच्या कर्मामुळे आत्म्याला पुढील लोकांचे दरवाजे उघडतात. ज्या व्यक्तींनी जीवनात धर्म आणि पुण्य कमावलेले असते त्याला देवदूत स्वर्गाकडे घेऊन जातात, पण ज्यांच्यावर पापाची ओझे असतात त्याला यमदूत नरकात घेऊन जातात. आता पाहूया आत्मसंकेत कसे देते. जेव्हा एखादी आत्मा मोहात अडकलेली असते तेव्हा ती अनेक रहस्यमय संख्या देते, जसे की स्वप्नात येणे, घरात अचानक दृश्य सुगंध पसरणे, दिवे आपोआप लागणे किंवा विझणे, अचानक थंड वाऱ्याचा झोत जाणवणे, विशेष सुगंधित वास येणे, हे सर्व आत्म्याशी मोहक जणू असते. गरुड पुराण सांगते की मृत्यूनंतर आत्मा स्थूल शरीर सोडतो, पण त्याची चेतना टिकून राहते. तो बघू शकतो, ऐकू शकतो, पण बोलू शकत नाही, कारण तिच्याकडे ध्वनी निर्माण करणारे शारीरिक अवयवच उरत नाहीत. पण जेव्हा भावना तीव्र असतात तेव्हा अपमान न बोलता संवाद साधते. कधी ते स्वप्नांमध्ये येतात, कधी कोणता दिव्य सुगंध आपल्याला जाणवतो, कधी घरातील उपकरणे आपोआप बंद किंवा सुरू होताना दिसतात. हे सर्व आत्म्याचे मोहक संकेत असतात. मोक्षप्राप्त आत्मा परमात्म्यात विलीन होतो आणि पुन्हा परत येते नाही. तो आत्मा स्वर्ग किंवा नरकात जातो. ती आपल्या कर्माची फळं भोगतो आणि पृथ्वीवरील व्यवहारात सहभागी होत नाही. मात्र ज्या आत्म्याच्या इच्छा पूर्ण राहिलेल्या असतात ती आत्मा इथेच भटकत राहतात.
त्या कधी कधी संकेत देऊन मदतीची अपेक्षा करतात. गरुड पुराण सांगते की आपले पूर्वज पितृलोकात वास करतात आणि जेव्हा त्यांच्या वंशजांकडून श्रद्धेचे तर्पण किंवा श्राद्ध केले जाते तेव्हा ते प्रसन्न होतात आणि त्यांना आशीर्वाद देतात. जर कुटुंबावर एखादं संकट येणार असेल तर पितरांचा आत्मा काहीतरी संकेत देतो. कधी स्वप्न, कधी अंतर्मनातून. जर एखादी दिव्यगत आत्मा पुन्हा पुन्हा स्वप्नात येत असेल तर समजून जा की आपल्याला काही संदेश द्यायचा आहे. प्रयत्न करत राहा. गरुड पुराणानुसार हे स्वप्न किंवा योगायोग नसतो, तर एक सूक्ष्म संदेश असतो. अनेकदा लोक सांगतात की ते अचानक एखाद्या अपघात होताना वाचले किंवा त्यांना वाटले की एखादी अदृश्य शक्ती त्यांच्या सोबत आहे. ती शक्ती कदाचित आपल्या पूर्वजांची आत्मा असते, जी संकट काळात आपली रक्षा करते. जेव्हा घरात श्राद्ध, पिंडदान किंवा धार्मिक पठण होते तेव्हा आत्मा प्रसन्न होतो आणि त्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी कुटुंबाला मानसिक शांती आणि सुरक्षा, समृद्धी प्रदान करते. आत्मा कधीच स्वप्नात, कधी विचारात तर कधी अभ्यासाच्या माध्यमातून आपले निर्णय प्रभावित करतात. हा एक सूक्ष्म संवाद असतो, ज्यात प्रेम, इशारा आणि आशीर्वाद लपलेले असतात. आत्मांना प्रसन्न करण्यासाठी आपण दरवर्षी श्राद्ध आणि पिंडदान करणे आवश्यक असते. भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, यावेळी गरुड पुराणातील पितृस्तोत्र आणि महामृत्युंजय मंत्र यांचे पठण करा असे सांगतात. गरुडाला त्याचे उत्तर मिळाले. गरजूंना अन्नदान द्या, त्यामुळे पितृआत्मा प्रसन्न होतात आणि कुटुंबाचे रक्षण करतात. पण ज्या आत्मा संपूर्ण इच्छांमध्ये अडकलेल्या असतात त्या कधी कधी अडथळा बनवू शकतात. त्यांना शांती मिळवून देण्यासाठी विशेष पूजा, दान आणि मंत्र जप आवश्यक असतो. मित्रांनो, कधी तुम्हाला असे वाटले आहे का, जेव्हा तुमचं आयुष्य डगमगतं तेव्हा एखादी अदृश्य शक्ती तुम्हाला मार्ग दाखवत असते. ती शक्ती कधी तुमच्या पूर्वजांच्या आत्महस्ते, कधी ईश्वराचा संकेत असतो, तर तुमच्या पुण्यकर्माची कधी कधी तीच तुम्हाला पावती देखील असू शकते. जर तुम्हाला असे अनुभूती कधी आली असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. मित्रांनो, चला जाणून घेऊया की मृत्यूनंतर आत्मा कोणाचा शोध घेत असते, आईचा, मुलाचा की पती पत्नीचा? हा प्रश्न जितका भावनिक आहे तितकाच खोलही आहे. याचे उत्तर आपल्याला गरुड पुराणात व ब्रह्मवैवर्त पुराणात मिळते. आत्मा जागृती संबंधित धीत आत्मा कुणाचा शोध घेतो, तर आत्मा मृत्यूनंतर सर्वात आधी तिच्या नात्यांचा शोध घेते.
ज्या नात्याशी तिचा सर्वाधिक मोह, प्रेम किंवा अधुरी भावना जोडलेली असते. जर आईबद्दल खूप प्रेम, काळजी वा चिंता किंवा अपूर्ण भावना राहिल्या असतील तर आत्मा आईचा शोध घेते. जर मुलांप्रती अपूर्ण प्रेम, काळजी आणि कोमल भावना असतील तर आत्मा मुलांच्या आजूबाजूला भटकते. जर पती पत्नीमध्ये खूप गहिरे प्रेम, अपूर्व सहभाग आणि प्रचंड ओढ राहिलेली असेल तर आत्मा त्या जीवनसाथीचा शोध घेते. आत्मा नात्याच्या नावाने नव्हे तर भावनांच्या नावाने ओढली जाते. मृत्यूनंतर आत्म्याला कोणतंही नाव, पद, ओळख ही लागत नाही. ते केवळ एक भावना, एक ऊर्जा स्वरूप असते. ती त्या व्यक्तीकडेच खेचली जाते जिच्याशी तिचा सर्वात मोठा संकल्प, मोह अथवा अधुरी अटूट अशी भावना जोडलेली आहे. गरुड पुराण काय सांगते? गरुड पुराण आत्मा मृत्यूनंतर 13 दिवसांपर्यंत आपल्या प्रियजनांमध्ये राहतो. तो कधी आईकडे, कधी पती पत्नीजवळ, कधी मुलांकडे, ज्या ज्या जागी त्याच्या आठवणी आहेत तिथे तिथे तो आत्मा भटकतो. शेवटी त्या जागी किंवा त्या व्यक्तीकडे खेचली जाते जिथे तिचे मन सर्वाधिक अडकलेले असते. व या उदाहरणातून समजून घेऊया. एक आई जे आपल्या लहान मुलाला सोडून गेली असेल तर तिची आत्मा वारंवार त्या मुलाच्या स्वप्नांमध्ये प्रकट होऊ शकते. हे पत्नी ज्या आपल्या पतीची सेवा करू इच्छित होती पण वेळेपूर्वीच मृत्यू झाला, ती आत्मा पतीच्या दुःखाला जाणवते व त्याच्या वेदना देखील अनुभवते. एक मुलगा आयुष्यभर आईच्या मायेचा शोध घेत होता. तिच्या मृत्यूनंतर आत्मा आईच्या शोधात असतो. निष्कर्ष, मृत्यूनंतर आत्मा आई, मुले किंवा पती पत्नी यापैकी त्यांच्याच व्यक्तीकडे खेचला जातो जिच्याशी सर्वात खोल भावना, प्रेम, मोह, दुःख किंवा अधुरी इच्छा जोडलेली असते. जिथे भावना खोल असतात तिथेच आत्मा खेचली जाते. नाते मग यानंतर कोणतेही असो. मित्रांनो, जरी ही आत्म्याची गूढ भावनिक यात्रा तुमच्या हृदयाला स्पर्शून गेली असेल तर कृपया हा व्हिडिओ आपल्या प्रियजनांबरोबर शेअर करा. आणि जर तुम्हाला वाटत असेल की अशाच दिव्य सत्यांनी तुमचे जीवन प्रकाशमय व्हावे तर प्रेमाने बोला जय श्री स्वामी समर्थ. असेच आध्यात्मिक आणि मनाला स्पर्श करणाऱ्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आध्यात्मिक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.